आज शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. परंतु त्यांच्या या पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ना अजित पवारांचं भाषण चर्चेत आलं ना शरद पवारांचं. चर्चा झाली ती जयंत पाटलांच्या भाषणाची. कारण पुन्हा एकदा जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बोलत असताना मला राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा अशा पद्धतीचं वक्तव्य केलंय. आणि त्यामुळं नेमकं जयंत पाटलांच्या मनात काय चाललंय याबद्दल सबंध महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. अगदी सभागृहामध्ये बोलत असताना जयंत पाटलांनी ज्या वेळेला नव्या चेहऱ्यांना संधी द्या अशा पद्धतीची विनंती शरद पवारांना केली, त्यावेळी देखील समोर बसलेले त्यांचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील किंवा शरद पवारांना मानणारा तिथं जमलेला वर्ग असेल, या प्रत्येकातून त्यांच्या या वक्तव्याला विरोध केला जात होता. परंतु हा पक्ष शरद पवारांचा आहे, शरद पवार त्या संदर्भानं भूमिका घेतील आणि त्यांचा निर्णय आपल्याला मान्य असेल अशा पद्धतीची भूमिका देखील जयंत पाटलांनी व्यक्त केली आहे. नेमकं जयंत पाटील असं का म्हणतायत याबद्दल सोशल मीडिया असेल, माध्यम असतील किंवा विरोधक असतील किंवा त्यांच्या गटातील लोक असतील, या सर्वांमध्येच उलटसुलट चर्चा सुरू आहे. आणि याचं कारण म्हणजे जयंत पाटलांच्या भोवती पाठीमागच्या काही वर्षांपासून उभ्या असलेल्या अनेक घटना. खरं तर जयंत पाटील हे शरद पवारांचे निष्ठावंत शिलेदार आहेत. पूर्वीच्या काळी अजितदादांचं त्यांचं जमत नाही अशा पद्धतीच्या थोड्याशा चर्चा होत्या आणि त्यामुळे कुठेतरी अजितदादांचा गट गेल्यानंतर देखील जयंत पाटील शरद पवारांच्या सोबत राहिले. प्रदेशाध्यक्ष ते पूर्वीपासूनच होते. नवा पक्ष तयार झाला त्यावेळी देखील पूर्व त्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्यावर कायम राहिली. परंतु हे सगळं असलं तरी कुठेतरी जयंत पाटील तिथं अस्वस्थ आहेत का अशा पद्धतीची देखील चर्चा कायम केली जात होती. खरं तर जयंत पाटलांनी ही भूमिका घेतल्यानंतर जयंत पाटील उद्या अजितदादा सोबत महायुतीमध्ये जातील का असाही पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला जातोय. सोशल मीडियामध्ये ज्या कमेंट येत आहेत खाली, त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंटमध्ये प्रत्येक जण हेच म्हणतंय की इथं जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यायचा आहे आणि दुसरीकडे त्यांना लगेच अजितदादांकडे जायचंय किंवा भाजपकडे जायचंय आणि आपल्याला अजून बरंच पुढे जायचंय, या वाक्याचा अर्थ लोक सरळ सरळ असा लावतात. परंतु जयंत पाटलांच्या नेमकं मनात काय? खरं तर जयंत पाटील यांचं व्यक्तिमत्व हे राजकारणामधलं अतिशय प्रतिष्ठित, रुबाबदार, लाघवी, वक्तृत्व शैलीनं प्रभावी, सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर देखील अतिशय जबाबदारीनं बोलणारा, शांत, संयमी, परंतु अभ्यासू, मार्मिक आणि नेमक्या मुद्द्यावर बोट ठेवणारा, पलीकडच्याला चिमटा काढायचा झाला तर तो दुखला नाही पाहिजे परंतु त्याची चर्चा झाली पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं भाषण हे इतकं समर्पक, व्यापक, मोठं शहाणपणाचं व्यक्तिमत्व कदाचित चुकीच्या पक्षामध्ये आहे. ते जर भाजपमध्ये असतं तर आणखी मोठं झालं असतं अशा पद्धतीने देखील चर्चा बऱ्याच वेळा झाली. अजित पवारांसोबत त्यांनी जायला पाहिजे होतं, एक मोठं मंत्रिपद त्यांना मिळालं असतं अशीही चर्चा होती. परंतु हे सगळं असलं तरी त्यांनी मात्र कायम आपली निष्ठा ही शरद पवारांच्या भोवती हे दाखवून दिलं. परंतु आज ते बोलतायत त्याला बरेच कंगोरे आहेत आणि याला सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आज जयंत पाटील मला मुक्त करा या जबाबदारीतून म्हणतायत, नव्या चेहऱ्यांना संधी द्या म्हणतायत आणि या राष्ट्रवादीमधला नवा चेहरा हा रोहित पवार आहे. आणि याच रोहित पवार असतील किंवा सुप्रियाताई असतील, या दोघांचेही फोटो काल ज्या जयंत पाटलांच्या गटाकडून किंवा जयंत पाटलांच्या कार्यकर्त्याकडून किंवा त्यांच्या स्वतःच्या संमतीने असेल जे त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्या निमंत्रण गेली, जे बॅनर लावण्यात आले, त्याच्यावर कुठेही सुप्रियाताईंचा किंवा रोहित पवारांचा फोटो नव्हता. त्यामुळे अगदी कालच रात्री ही चर्चा होती. आम्ही देखील आमच्या काही मित्रांशी बोलत होतो राजकीय विषयाच्या संदर्भाने की जयंत पाटलांच्या बॅनरवरून सुप्रियाताई हटवण्यात आले, रोहित पवार नाहीत त्या बॅनरवर, याचा अर्थ कुठेतरी ती जे आतली धुसफूस आहे ती कदाचित असेल. परंतु हे सगळं असलं तरी थेट या कशाचाही उल्लेख न करता त्यांनी नव्या चेहऱ्यांना संधी द्या म्हणताना हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, हे राजकीय शहाणपण आहे का त्यांनाच या पक्षातून पळ काढून पुन्हा अजितदादांच्या सोबत जायचं का थेट भारत भारतीय जनता पार्टीमध्ये जायचं, अशा बऱ्याच चर्चेत त्यांचं नाव पुन्हा पुन्हा भारतीय जनता पार्टीसोबत जोडण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे ते ज्या सांगली भागातून येतात त्या सांगली भागामध्ये अशी चर्चा आहे की ते जरी पुरोगामी विचाराचा पक्ष समजल्या जाणाऱ्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असले तरी ते जिथून निवडून येतात त्या भागामध्ये मोठा प्रभाव हा संभाजी भिडे यांच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जयंत पाटलांचे कार्यकर्ते त्या संघटनेमध्ये आहेत किंवा त्या संघटनेतली लोक जयंत पाटलांच्या सोबत काम करतात. त्यामुळे कुठेतरी जयंत पाटील हे सातत्याने पुरोगामी महाराष्ट्राची भूमिका घेत असतील, शरद पवार त्या भूमिका मांडत असले तरी जयंत पाटील ज्या भागामध्ये येतात त्या भागामध्ये मात्र शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही प्रत्येक ही जी काही संघटना आहे ती अतिशय ताकदीनं उभी आहे. तिचा लोकसंपर्क वाढतोय, तिचा जनाश्रय वाढतोय, ती अनेक लोकांपर्यंत पोहोचते, अनेक त्यांच्या मतदारसंघातली तरुण मुलं तिथं जात आहेत. त्या भागामध्ये माझा बराच प्रवास होत असतो, तिथं देखील मी बघतो की जी ज्या पद्धतीने, कारण ह्या सहा जूनचा जो एकूण शिवराज्याभिषेक सोहळा होता तिथलं त्यावेळेस सांगलीमधलं मी त्यांच्या मतदारसंघाचा जो आष्टा वगैरे परिसर आहे तिथलं वातावरण असेल, इथं मोठा प्रभाव हा संभाजी भिडेंचा आहे. आणि संभाजी भिडेंना जो राजाश्रय आहे तो पूर्वीपासून जयंत पाटलांचाच आहे अशी एक चर्चा होती. ते कारण कार्यकर्ते एकमेकांच्या सोबत असतात असंही त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे कुठेतरी हिंदुत्वाचा जो एक टच आहे तो संभाजी भिडेंच्या माध्यमातून किंवा त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून जयंत पाटलांना पूर्वीपासूनच आहे किंवा जयंत पाटलांचा एक टच किंवा जयंत पाटलांचा एक मोठा सपोर्ट त्या हिंदुत्ववादी संघटनेला आहे, अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय पटलावर उघड केली जातेच. सामाजिक जीवनामध्ये बरेच लोक तशा संदर्भाने बोलतात, प्रत्यक्षात देखील ते चित्र जवळपास तसंच असलं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी संभाजी भिडेंच्या माध्यमातून असेल किंवा हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून असेल, कुठेतरी ही जी त्यांची हिंदुत्वाची नाळ आहे ती त्यांना भाजपकडे घेऊन जाईल का? भारतीय जनता पार्टीमध्ये जर एकूण कार्यकर्ते असतील किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये जर एकूण नेते मंडळी असतील त्यातला भरणा बघितला तर कुठेतरी फडणवीसांच्या सोबत जयंत पाटलांसारखा शहाणपणा असलेला नेता उद्याच्या राजकारणासाठी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला देखील हवाच आहे. कारण आज ती भारतीय जनता पार्टीमध्ये जी नेते मंडळी बघितली, अगदी खाली राणे असतील किंवा इकडे काही लोक असतील त्यांची नावं आपण घ्यायची काही गरज नाही, ती सगळी मंडळी असतील ते ज्या पद्धतीनं बोलतायत त्या पद्धतीनं भाजपमध्ये काय फार बऱ्या लोकांचा भरण्याचं चित्र नाही. त्यामुळे जयंत पाटलांसारखा एखादा शहाणा माणूस जर तिथं घेतला तर ते तिथलं राजकारण अधिक शहाणपणानं पुढे नेता येईल भारतीय जनता पार्टीला, अशी गणित त्या माध्यमातून असू शकतात आणि त्याचा दुवा संभाजी भिडे असू शकतात. त्यामुळं कुठंतरी ही जे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल किंवा रोहित पवारांचं त्यांचं हे असेल किंवा अजित पवारांच्या बाबतीमध्ये जे त्यांचं जे चाललेलं असतंय ते ह्या सगळ्यातून कुठेतरी जयंत पाटील राष्ट्रवादी सोडतील असं सातत्यानं बोललं जाते. पण जयंत पाटील मात्र याच्यावर प्रतिक्रिया देताना अतिशय सावध प्रतिक्रिया देत आहेत, बोलताना अतिशय गंभीरपणानं नेहमी ते या मुद्द्याला पद्धतशीर बगल देत आहेत. शेवटी आम्ही राजकारणामध्ये कोणीच कुणाचा शत्रू नसतो वगैरे अशा पद्धतीच्या ज्यावेळेला त्यांची स्टेटमेंट येतात त्यावेळी अगदी उद्याच जातात का काय अशा पद्धतीची देखील शंका त्या निमित्तानं असते. त्यामुळं कुठेतरी ती भूमिका आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कदाचित जयंत पाटलांना असंही वाटू शकतं की ही जी काही एकूण महाराष्ट्रातलं जे राजकारण चाललंय, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि एकूण सहकार्यांनी ज्या पद्धतीने सत्ता मिळवली आहे, त्यांनी मिळवलेल्या सत्तेमध्ये त्यांनी ती गैरप्रकाराने मिळवली अशा करण्या आरोप असतील, किंवा उद्या हीच लोक सत्तेमध्ये सतत टिकत राहिले तर विरोधामध्ये आपण किती काळ थांबायचं हा त्यांना पडलेला प्रश्न असू शकतो. त्यांच्या काही सहकारी संस्था आहेत त्या, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते ज्या मतदारसंघामधून निवडून आले तिथून ते कायम मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्रामध्ये अजित पवार, जयंत पाटील ही मंडळी निवडून यायची, परंतु अजितदादा जसे यायचे तसे तिथून निवडून आलेच, पण जयंत पाटलांचं मताधिक्य मात्र कमालीचं घटलं आणि अगदी ते ज्या मताने निवडून आलेत आणि त्यांची जी प्रतिष्ठा आहे त्याची जर जमाबेरीज बघितली तर अक्षरशः तो त्यांचा पराभव आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे कुठेतरी सत्तेशी पंगा नको, आपल्या एकूण सहकारी संस्था आहेत त्या, पुढे मुलं राजकारणात यायला लागलेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करून देखील जयंत पाटील काय भूमिका घेतील का हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु तुर्तास तरी या सगळ्या चर्चेत हे माध्यमामध्ये बोललं जातं, हे कमेंट बॉक्स या विषयानं भरलेत, परंतु प्रत्यक्षात जयंत पाटलांचं मात्र असं कुठे स्टेटमेंट नाही. ते शरद पवारांच्या सोबतच आहेत. पवार साहेब जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य म्हणत असताना आज त्यांनी पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या निमित्ताने केलेलं हे त्यांचं वक्तव्य कुठंतरी सूचक आहे का, का नेहमीप्रमाणे ती जयंत पाटलांची शैली आहे, स्टाईल आहे की एक मोठा इव्हेंट घडवून आणायचा, मोठ्या बातम्या घडवून आणायच्या, हा त्याचाच एक प्रकार आहे. परंतु हे असलं तरी जयंत पाटील हे राजकारणातील अतिशय धूर्त, अतिशय शहाणे, समंजस, स्थिर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बोलण्याच्या बाबतीमध्ये अतिशय मार्मिक गोष्टी करणारा माणूस, समंजस माणूस, शहाणपणानं बोलणारा माणूस, मुद्देसूद बोलणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. इतका समजदार नेता हा प्रत्येक राजकीय पक्षाला आपल्या पक्षात असावा वाटतो, प्रत्येक नेत्याला पण आपल्या सहकारी असा असावा वाटतो, प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला असा नेता भेटावा वाटू शकतो. त्यामुळं जयंत पाटलांना सगळीकडे डिमांड आहेच. जयंत पाटील उद्या काय निर्णय घेतील हे बघणं महत्वाचं आहे. परंतु आजचा जो वर्धापन दिन आहे तो मात्र जयंत पाटलांनी पुन्हा एकदा हलवून सोडलाय. अजित पवार बाजूला राहिले, शरद पवार बाजूला राहिले. हे सव्वीस वर्षाचं जे काय राष्ट्रवादीचं रोपटं आता उद्या त्याला दोन फांद्या जरी फुटल्या असल्या तरी जर त्या ठिकाणी जयंत पाटील मात्र त्यातला एक महत्वाचा दुवा आहे हे विसरून चालणार नाही. रोहित पवार उद्या काय भूमिका घेतात हे बघणार. रोहित पवारांचं त्यांचं जमेल का असंही आहे. सुप्रियाताईंचं ह्याबद्दलचं स्टेटमेंट काय असणार आहे हे तितकंच पाहणं महत्वाचं असलं तरी जयंत पाटलांनी मात्र आजचा हा वर्धापन दिन हलवून सोडला एवढं मात्र नक्की.